नमस्कार. मौजे आडोळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे जे विद्युत तार जे आहेत, विद्युतचे पोल आहेत, ते जीर्ण झाल्यामुळे इथे नवीन तार आणि पोलची दुरुस्ती व्हावी यासाठी आडोळ ग्रामपंचायतने काल एक ठराव शासनाकडे दिलेला आहे. तर आपण त्या ठरावाबाबत सरपंच श्री परमेश्वरराव पोले यांना त्याविषयी माहिती विचारू. बोला.
आमच्या गावाला 84 पासून लाईन जुनी झालेली आहे, जीर्ण वायर झालेले आहे, तार तुटतात आणि दररोज आमच्या इथले हेल्पर, गावातले काही प्रतिष्ठित माणसं काम करणारे, रोजच्या रोज व्यवसाय असतो की तार जोडणे आणि लाईट लावणे. या पद्धतीसाठी एखादी जीवितहानी आज परत भगवंतांना होऊ दिली नाही, यासाठी आम्ही तुमच्या याच्या विद्युतीकरणाच्या लोकांचे आभार मानतो. पण यापुढे असं होऊ नये आणि आमच्या गावातल्या जीर्ण ताराची दुरुस्ती करून आमच्या गावाला योग्य लाईटाची व्यवस्था करून देताल, अशी आम्ही यासाठी आमच्या गावचा ठराव पारित करून, ग्रामपंचायतचा ठराव पारित करून आम्ही आपल्या MSCB ऑफिसला दिलेला आहे. तरी कृपया सर्व ऑफिस, डिव्हिजन ऑफिस साहेब यांना मी विनंती करतो की आडोळ या गावाचे जीर्ण तार झालेले प्रत्यक्षात येऊन पाहणी करून काही पोल मोडलेत, त्या पोलावर वानेरं उड्या मारत आहेत, त्यापासून अजून काही जीवितहानी होण्याची शक्यता आहे किंवा नुकसान होण्याची शक्यता आहे. असे दाट आम्ही वळणावर लक्ष सर्व लोकांचे असतात. या लाईनमध्ये वानेरं आले, कुठल्या गोष्टीची हानी पोहोचू नये याकरता सर्व लोकांचे लक्ष या लाईनकडे लागलेले आहेत. मेहरबान साहेबांनी आमच्या गावाची लाईन दुरुस्ती करून देताल अशी मी या सरपंच नात्याने विनंती.